आजच्या या प्रसंगी उपस्थित माननीय आयुक्त साहेब, रमजान सर, सगळे रसिक कलाप्रेमी आमच्या विनंतीला मान देऊन, कारण काल कार्यक्रम चेंज केला तेव्हा शंका होती, आमचे कलाकार म्हणायचे इथपर्यंत लोक येतील का नाही येतील, पण ठीक आहे, आपण सगळेजण आले, खूप खूप आनंद वाटला आज, खूप खूप धन्यवाद आपल्याला. मी ॲक्च्युली बॅकस्टेज कलाकार आहे, मी कधी स्टेजवर येत नाही, पण आता अंकुशचा खूपच आग्रह आहे, नेहमी मला स्टेजवर बोलवतो. मी फक्त स्टेज तयार करणारा माणूस आहे, त्याला माहिती आहे, सगळ्यांच्या पाठीमागे असतो. पण मला एक एक खूप आवड आहे, कलाकारांबद्दल खूप आदर आहे मला. आणि मालेगावात खूप कलाकार आहे, म्हणजे इथंच नाही आहे, सगळ्या पूर्ण मालेगावात पाहिले इतके कलाकार आहे की
भाऊ, जोपर्यंत मालेगावात नाट्यगृह होत नाही तोपर्यंत तुम्हाला स्टेज तयारच करावे लागणार आहे.
हां हां नाही, आणि पाहूया ना आता, आपण प्रयत्न करतोच आहे, सरांनी आपल्याला होकार दिलेला आहे, त्यामुळे जर लवकरात लवकर झालं तर फार सुंदर होईल. नाट्यगृह खूप आवश्यक आहे आपल्यासाठी. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, आज काही जास्त बोलणार नाही मी. आपण सगळेजण आले, मी खूप खूप स्वा सगळ्यांचं स्वागतही करतो, आभारही मानतो. कार्यक्रम बराच बाकी आहे, त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद काका. काका, तुम्ही म्हणालात मगाशी की मी फक्त स्टेजची व्यवस्था करतो. हे म्हणजे असं झालं की मी फक्त घराचा पाया रचतो. जर पायाच नसला तर इमले कुठून बांधले जाणार हो? त्यामुळे तुमची जी भूमिका आम्हा सर्व भावंडांसाठी आहे ना काका, ती फार महत्त्वाची आहे. आणि हे सगळं हे स्टेज नाही आहे ॲक्च्युली. इथे जे सगळे श्रोतागण जमलेले आहेत हे आम्हा कलाकारांसाठी फक्त स्टेज नाही, हे आमचं मंदिर आहे. हे मंदिर आहे आणि तुम्ही सगळेजण देवता आहात आमच्यासमोर, आमच्यासमोर जे बसले आहेत..